समजलं पाहिजे ना, आपण सटन मध्ये सटाणामध्ये एसी गाडी फुल एसी ने चाललोय आम्ही <laughs> ट्रेकला. मित्रांनो आपण बघतायत हेमाडपंथी बांधकामात वट वटकेश्वर सॉरी वटकेश्वर मंदिर जे आहे धोडम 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 या गावात. हो सॉरी.
पुणे का मुंबई?
मुंबईवरून
मी पुण्याच आहे. आता इथून कसं कामाला जायला? हट्टी गावाला मग काय ऑप्शन आहे जायला? एक रिक्षा होती, त्याचा नंबर नाही.
दादा रिक्षा येतील ना?
नाही, सहा किलोमीटर जायचंय तुम्हाला, वर जायचंय ना मग तुम्हाला कोणा कोणातरी सचिन.
तुम्ही बघतायत ह्या मंदिराचे हे सुंदर असे पिलर आणि बा बांधकाम, जुनं असं बांधकाम, त्याच्यावरती नवीन बांधकाम केलेलं आहे, पण अजूनही जुनं बांधकाम सुस्थितीत आहे. तुम्ही आतमधनंही बघितलं या गोष्टी. तुम्ही बघतायत हे नवीन जुनं असं बांधकाम हेमाडपंथी हा आहे.
आता फार तर तुम्ही असं करा, त्यांना घेऊन गेले का तुम्ही ज्यावरून ज्या टायमाला किल्ल्यावरून याल ना त्या टायमाला परत त्यांना फोन करा, परत फार तर घ्यायला येतील असं.
हां, नाही आम्ही ना वरतूनच पुढे हडस हे याला जाणार, रावळ्या जावळ्याला जाणार आहे.
रावल्या जावल्या
हा का इथून?
हां हां
हा का?
तिथून ते करून तुम्ही पुढे जावं
हां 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 बरं बरं. त्या मार्गी तिथून रस्ता आहे का? आहे ना?
धोडंबमध्ये आलो आहेत आम्ही. इथं वट वटेश्वर असं आहे प्राचीन मंदिर, वटेश्वर महादेव मंदिर आहेत प्राचीन असं, आणि त्यासाठी इथं आलो आहे.
वटेश्वर महादेव मंदिर.
आपण आता इथून धोडपला जाणार आहोत, तर धोडप किल्ल्याला.
नाही, धोडप किल्ला जाणार.
चला तोपर्यंत भेटू आपण थोड्या वेळात. आपण इथं ट्रॅव्हलचा थोडा इश्यू आहे. बस एस टी खूप रेअर येतात, सकाळी नऊ वाजता, साडेनऊ दहा अशी येते त्या तिथून हायवेवरून, आणि
सकाळी सा- सातला येते, संध्याकाळी सातला जाते परत त्या गाव त्या धोडप किल्ल्याला.
सातला सकाळी सातला येते आणि स संध्याकाळी सातला एस टी जाते. एक नऊची दहाची एक बस आहे, त्यानेच आम्ही आलो आहेत. खूप उशीर झाला आहे.
ते कुठून येतं ते तिथे आपल्याला जायचे ना, ते सकाळी सातला येते, संध्याकाळी सातला तिथे जाते.
आणि धो इथून धोडंबेच्या इथून परत आपल्याला कुठल्या व्हेकल्स नसतात, तुम्हाला आयदर प्रायव्हेट व्हेकल करून जायचं आहे किंवा कोणाला तरी विचारून त्यांची मदत घेऊन जायचं आहे पुढे.
परत नाही, प्रायव्हेटच नाही.
हां,
परत एखादं म्हणजे आठवड्याला पंचवीस लोक येतात. मग
आता आपण आलो आहेत धोडप गड गडाजवळ आणि आपल्या मित्रांमध्ये आपला महेश सर आणि संतोष आहे आपल्याबरोबर परत. आणि आता आपण तिघंच आलो आहेत आणि हा मागे आपल्या मागे बघताय आपला धोडप किल्ला. तर बघू आता आपल्याला काय काय बघायला भेटतंय पुढे. तर मित्रांनो तुम्ही बघताय ही गडाची तटबंदी, धोडप किल्ल्याची पहिली तटबंदी मस्त अजून तशीच्या तशी आहे. थोडे तिला त्रास हे झाले पण अजूनही तशीच आहे. तुम्ही बघताय तटबंदी पहिली आणि हा त्याचा दरवाजा आहे तटबंदीचा किल्ल्यावर जाण्यासाठीचा. तुम्ही बघताय या साईडला पूर्ण तटबंदी आहे जी आपण मगाशी खालून बघितली. मित्रांनो आम्ही आता धोडप गडाच्या पायथ्याशी आलोय, म्हणजे पायथ्या नाही बोला, माचीवरती आलोय. थोडीशी विश्रांती घेतोय, पाणी पितोय, बॉडीला डिहायड्रेशनपासून वाचवतोय थोडंसं पाणी पिऊन. आणि मग नंतर परत आम्ही असं आमच्या वरच्या रस्त्याला लागणार ट्रेकला. आम्ही असं बसलोय थोडंसं सावलीमध्ये. तुम्ही बघता मस्त उंबराचं झाड आहे आणि त्या झाडामध्ये शांत असं थंडगार वाऱ्याचा आम्ही आनंद घेतोय. त्यामुळे तुम्ही बघताय धोडप किल्ल्याचा हा माप मॅप नाही, माहिती फलक. आपण आलेलो आहोत आता धोडप किल्ल्याच्या पायवाटेवरती आणि तुम्ही बघतायत
थांबा, फोटो काढूया.
महेश सर चालत पायवाटेवरती पहिलेच.
फोटो काढा.
या सगळ्यांचे फोटो काढूया, या या पायवाटेवर.
तिथे बोर्ड
धोडप किल्ल्यावरील आपण एक वास्तू बघायला आलो आहोत. तुम्ही बघतायत अपचित अपरिचित. अरे ही विहीर आहे वाटतं. हो हो विहीर आहे, विहीर आहे. मित्रांनो आपण आपल्याला आता बघण्यात येते विहीर. तुम्ही बघताय खाली विहीर आहे. आपण जाऊया विहिरीचं चित्रीकरण करायला.
साफ केलं म्हणजे साफ नाही होत. मकान होती. इकडे लाईट चालू आहे. नाही नाही वरती फास्ट बरोबर.
पाणी विहीर चांगलं आहे रे, पण एवढं हे स्वच्छ नाही ठेवलं ना.
मी जातो खाली माझं.
इकडे वर नाही जागा नाही तोडली सगळं.
तुम्ही बघतायत मित्रांनो, स्टेप वेल आहे खाली आली आणि पाणी अजून काही साफ नाही म्हणून कोणी येत नाही आता याचं देखभाल करायला, काळजी घ्यायला. वास येतोय सगळा.
फोटो मार पुढे बघूया कसा.
तर मित्रांनो तुम्ही बघताय या घळीचा हा दरवाजा आणि मित्र आमचे जरा विश्रांती घेत आहेत या दरवाजामध्ये. आणि इथे शेंदूर फासले आहे आणि वरती ध्वज फडकतो आहे.
येस. येस.
हा काढ. बस बस बस. मित्रांनो तुम्ही बघताय गडावरच पहिली सेकंड तटबंदी आणि बुरुज हे जे आपल्याला दिसते आणि वरती दिसतं बुरुज, ही तटबंदी आणि बुरुज आहे आपल्याला दिसतंय. आणि हा असा हा धोडप किल्ला आहे आपल्या या इथे जाते खळीतून वरती. गडावर जाण्यासाठी शिडी मार्ग आपल्याला दिसतोय बनवले.
फोटो मार. रील मारू काय?
आता मित्रांनो आपण बघणार आहोत महाद्वार आणि बुरुज, महाद्वाराचं बुरुज. तर या आपल्या मागे आता तुम्हाला बघ दिसतंय समोर जे दोन बुरुज आहेत ते महाद्वाराचे बुरुज आहेत. हे बघा महाद्वार बघताय तुम्ही, हे दोन बुरुज आहेत ते याच्यामधून जाणारा हा महाद्वार आहे. आणि त्यांची अजूनही तटबंदी कायमस्वरूपाची चांगली आहे. डागडुजी केलेली आहे एका साईडला, एका साईडची राहिलेली आहे.
असा पूर्ण. हा, जबरदस्त आहे.
मी गेलो ना, मी परत रिटर्न आलो.
तर आपण आलो आहोत महाद्वाराने वरती आणि आपल्याला एक लागले देवडी. ही आहे या ठिकाणी पहिली देवडी आणि ही समोरचा हा बुरुज तुम्ही बघताय. मित्रांनो तुम्ही बघताय हे मित्रांनो तुम्ही बघता या शिड्या, आपल्याला काय आयडिया नाही कुठे चालल्यात. आता आपण जाऊन बघणार आहोत इथे काय आहे यांच्या मागे पुढे. चला. अरे रस्ता इथून वरती आहे.
पाणी टाका सुकले टाका.
आणि तुम्ही बघता हे भलं मोठं पाण्याचं टाकं सुकलंय खाली,
पुढे पण टाका आहे दिसतंय.
आणि पुढे पण एक अजून टाका आहे, पण ते आता तुम्हाला दिसणार नाही, पण ठीक आहे तिथे टाकं. आणि हा रस्ता मला वाटतं किल्ल्याचा महादरवाजा आहे का रे?
Yes yes yes.
अजून एक दरवाजा, महादरवाजा आपल्याला लागलाय मित्रांनो, जो गडाचा मुख्य दरवाजा असतो.
हा शिड्याच्या
ओके.
तर हा आहे शिड्यांचा महादरवाजा.
खालून वर गेला.
हो हो, इथं फारसी लिपीमध्ये लिहिले काहीतरी. मित्रांनो तुम्ही बघताय या किल्ल्यावरती हे फारसी लिपीमध्ये काहीतरी लिहिले दिसत असेल तुम्हाला, बघा फारसी लिपीमध्ये लिहिले काहीतरी, आपल्याला काही आयडिया नाही. आणि हा दरवाजा आहे. हो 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 बघा बघा हा दरवाजा मित्रांनो. हो बघा, याला बोलतात कारागिरी आहे ना. वरती माणसांना बसण्यासाठी जागा आणि ही शिपायांसाठी जागा आणि हा दरवाजातून येणारा मार्ग. तर मित्रांनो आपण आता आलो आहेत दरवाजाच्या आतून आणि आपण बघतायत हा गडाचा पहिला मुख्य दरवाजातून आलेला हा दृश्य. बुरुज आहे.
पाण्याचं टाका आहे ना, आपल्याला दिसतं आता हे सुकलेलं पाण्याचं टाकं मोठं आहे तेव्हा. हे सुकलं नाही, पाणी आहे की पाणी आहे बघा, आतमध्ये खोल आहे दिसते. मित्रांनो आपण बघतायत गडावरील हा शेवटच्या साईड, लास्टच्या शेवटच्या मागच्या साईडचा बुरुज आणि इथे देव आहे काहीतरी. हे इथे देव आहे रे, देव आहे, माहीत नाही कसला गडरक्षक आहे, पण हा एक बुरुज आहे. तुम्ही बघताय बुरुज. कुठे आहे रस्ता? ओके ओके तिथे, हां
आणि का पुढं पाडीचा मार्ग आहे ना, पूर्ण पूर्ण खाई दिसते ना, पूर्ण असा पूर्ण जायला असं आहे.
ओके, तिथून ते आलेले म्हणजे तसं फिरून.
तो आणलेला
कळ काय नाव, क कळवण, कळवण साईडचा हा मार्ग आहे जो तुम्हाला दिसतो.
कळवण कळवण कळवण.
इथं बाईक येऊ शकतात पूर्ण. कळवणच्या मार्गाने आला तर आपल्याला चढून यायला लागत नाही जास्त, बाईक जवळजवळ गडापर्यंत येतात, पायथ्यापर्यंत. तुम्ही बघताय ढासळलेल्या तटबंदीचा हा अवशेष,
तो झेंडा घेऊ का?
तटबंदी ही ढासळली आहे
त्याच्या मागे मी आणला झेंडा घेऊन.
आणि आता आपल्याला तिथे वरती जायचं आहे. तुम्हाला दिसत पायऱ्या, अजून वरती जाऊन आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे.
तिथे जायचं
ओके वरती, हां वरती जायचं आपल्याला.
तुम्ही झेंडा दिसतो का?
चला तुम्ही बघताय गडावरील काही अवशेष आहे, मला आयडिया नाही काय आहेत ते, पुढे जाऊन बघू आपण काय आहे त्यांना काय बोलतात, बघूया पाटी बिटी काय लिहिली आहे का. मित्रांनो तुम्ही बघतायत गडावरील काही अजून अवशेष आणि या अवशेष इथे पाण्याचं टाकं आहे, काही वास्तू आहेत इथे ज्या तुटलेल्या आहेत, भग्न अवस्थेत आहेत. तुम्ही बघता समोर. पण अजून एक पाण्याचं टाकं ज्या या इमारतीच्या बाजूला होतं, पण आपल्याला मगाशी दिसलं नाही. आपण बघूया या इमारतीच्या आतमध्ये काय आहे.
एक मस्त खोली आहे, बघता किती सुंदर अशी ही खोली आहे. काम पण बघा तुम्ही, अजून रेखीव आहे. धान्य कुठं आहे काय आहे आयडिया नाही, पण काहीतरी आहे मस्तपैकी. तर मित्रांनो आता बघणार आहोत आपण गडावरील धोडप गडा गडावरील मोठ्या गुफा. या बघा आपल्याला दिसतात, नजरेत येतात. पाण्याचे टाके आहेत वाटते ही, पण गुफाच आहेत नाही. मोठ्या अशा गुफा. हे बघा पाण्याचे टाके आहेत छोटे छोटे, सुकलेला हा हा बी, हे दोन्ही सुकलेले आहेत. अजून इथं पण आहेत, तेही सुकलेले आहेत. पण इथं तू विश्रांती करू शकतो रे, आरामात स्टे करू शकतो. अरे बाप रे, बघ किती खोल आहे. हो, या गोष्टीला बोलतात कारागिरीची एकदम काय बोलतात कारागिरी, दगडात कोरणा त्यावेळी नुसत्या चिनी आणि हातोड्यांनी. बघू शकता माणसं कशी असतील देवाची. या साईडला फक्त सगळ्या गुफाच आहेत, राहण्यासाठी बनवलेल्या आहेत आणि पाण्याच्या साठ्यासाठी बनवलेल्या आहेत. आता पाणी नाही आहे कुठल्या त्याच्यामध्ये. हां, अजून एक गुफा, राहण्याची सोय आहे इथे. दगडाने बांधून ठेवल्या, तिथे खोल्या केलेल्या आहेत. अहो इथे कोणतरी राहतं वाटतं.
राहत नाही तिथं देवाचे.
ओके, देवाचं, हो, गडाचे मन मंदिराचे पावित्र्य ठेवा.
देवाचं स्थान आहे, दे देऊळ आहे. बघूया आतमध्ये जाऊन आपण. ते बघा म पिंड आहे. अरे इथं पाणी पण आहे. वाव. गडावरील देवीचं मंदिर आहे हे. देवी माते तुझा आशीर्वाद असू दे देवी. हे गडावरील देवीचे मंदिर आहे. देवी तुझा आशीर्वाद सर्वांना असाच राहू दे. जवळील गुफेमध्ये अजून गुफा आहे आतमध्ये, तुम्ही बघताय काळोख गुफी गुफा. आणि हे आहे देवीचं मंदिर. तर मित्रांनो आता आपण आलो धो धोडप गडाच्या माथ्यावरती आणि हा झेंडा आपल्याला दिसतोय फडकताना माथ्यावरचा, तो दोन गडीच्या वरचा एक हे आहे, पुढे गड आहे. आता आपण बघूया, म्हणजे दोन डोंगरात ना मधला रस हे झालाय, कट झालाय डोंगर. आता ते बघूया आपण पुढे जाऊन. या तुम्ही बघतायत धोडप गडा गडावरून दिसणारा हा सुंदर परिसर तुम्ही बघताय. आणि आता आपल्याला या इथून या मार्गे असं पुढे पुढे जायचंय या घा पठारावरून त्या आपल्याला पठाराच्या या दिशेने जाऊन रावळ्या जावळ्याला जायचे आहे. ते करायला जायचे आपल्याला आता थोड्या वेळाने.
डोंगराच्या लेफ्ट साईडला या गुफा आहेत. हो, इंटरकनेक्टेड गुफा आहेत. त्या साईडनी, या साईडनी तुम्ही बघताय, तिथून हा निघायचा रस्ता आहे आणि ही पायवाट क किल्ल्याच्या साईडने. हो हो हा मस्त गुफा आहे बघा वरती. जाता येईल पण नको. चल जाऊया का जायचं पुढे? नाही, पुढे जाऊया. काय नाही रे इथं आता पूर्ण.
आता आम्ही सध्या थोडे अडीच वाजले असल्यामुळे आमचा धोडपगड हा बघून झाल्यावरती धोडपगडावरील माचीवर असलेल्या या शिवमंदिरात थोडा जेवणाचा आस्वाद घेत आहोत आणि थोडं जेवण करून आम्ही आमच्या पुढच्या मार्गाला लागणार आहोत. धोडपगड ते पुढे असणाऱ्या रावळ्यापर्यंत असला आमचा हा पुढचा प्रवास आम्ही आता पुढच्या भागामध्ये दाखवू. ते तेव्हा तुम्ही आमच्यावर कंटिन्यू राहा आणि पुन्हा बघा आमचा दुसरा भाग.